हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज आहे बुधवार आणि मी आली बघा आता कॉलेजवरनं लवकर आली, कारण ना उद्या आहेत आमचं फायनल पेपर. अकरावीला आहे मी, फायनल पेपर आहेत. तर बेंचवर नाही का न नंबर वगैरे टाकायचा असतो, त्यामुळं लवकर सोडलं. आणि तशी पण सकाळची शाळा होती. तर आता ना मी आली बघा गावातनं, पप्पा आलतं न्यायला. आणि इकडं बघा येताना ही रस आणलाय बघा उसाचा, कलिंगड आणलंय आणि बर्फ आणलाय बघा सोबत. आणि ना सगळी बघा सगळी तिकडं बाहेर आहेत का पप्पा पप्पा चालल्यात पाट्या आणि काहीतरी ठिके घेऊन चालले तर. आणि मम्मी आई ही सगळी तिकडे येतं. तर आता मी ना हे खायला घेऊन त्यांना तिकडे जाणार आहे. तर चला बघू आपण काय काय करते. तर काल ना दोन बाया आलत्या, तुम्ही तर मम्मीचा व्हिडिओ बघितलाच असेल. काल दोन बाया आलत्या, त्यांनी नाही का मोडून वगैरे दिलं आणि आता आपली घरचीच आहे. तर इकडे बघा हे ना माझ्या आवडीचा पिक्चर लागला बघा, चेन्नई एक्सप्रेस. <laughs> लय भारी पिक्चर आहे. तर मी आता ना लाईटीचं बटन काय म्हणते त्याला, टी व्ही बंद करते. आणि मन्या हो का इकडं जॅक झोपलाय. ए चल जॅक, चला मी एवढं घेऊन जाते. आता कसं नेऊ हे बघा, ही न्यायचं आहे ग्लास न्यायचं. तर पप्पा मला मीठ आण. तर ह्याच्यात ना आपण ग्लास टाकू आणि बॉटल पण ह्यात टाकू आपण आता. तर बघा आता ना मीच तिकडं चाललेली, पण इकडं बघा मम्मी आणि पप्पा आले. तर तर ही ना पप्पा ना जाऊन आलं पण कंस घेऊन, तरी मी आणखी इथंच आहे. मम्मीला पाणीही दिलं. तर चल मम्मी घे. आ मम्मी ते बर्फ आणि मीठ घे. चला
पाणी पाहिजे तुम्हाला?
पाणी दे की पप्पांना.
ताशा ग्लास लय आणलं ती.
हा मग
हा
काय किती एक ग्लास आहे ऐक पैसे.
आईने एक आणला.
अरे वा, मस्त देते भरून. चला मस्त नमक आईला देते पहिलं.
आयला
नमक दे की मीठ.
धरा की.
देते.
उन्हा तानाचं बघा इथं आता दाजी गावात गेलत. आज बुधवार आहे, बाजार आहे गावचा, त्याच्यामुळे येतानी रस आणलाय बघा. रस बर्फ पार्सल घेऊन आले तर. ए बर्फ लय नको टाकू माझ्यात, बर्फ लय नको टाकू.
भरपूर बरं असतं, चांगलं ऊन लागतंय. अरे हे काय असं होतंय?
हम्म, ऊन लागतंय पण चव लागत नाही ना त्या रसाची.
आबाव या
ये देऊन त्यांना. गरम झालंय
ही ग्लास
ग्लास, गरम झालाय होय. मला वाटलं ऊस गरम झाला, बर्फ गरम झालाय.
मम्मीला दे की.
काय मग मम्मीला देते.
अयो मला एवढ्याशा ग्लासात दिलं या, बघितलं का?
मग मला पण एवढंच ग्लासात घ्यायचं.
मला ना एवढ्याशा ग्लासात दिलंय बघा स्वीटीने, बघितलं का?
मला पण मोठा.
हो का इथं
<laughs>
हे काय आयला रस होत ताई, आयला रस होत थोडंसं.
खराट झाली तीही झाली.
खराट झालं. इतकं मीठ कशाला टाकलं?
ती काय कमी टाकलं.
नाही, माझ्याकडून पडलो, माझ्याकडून जास्त पडते.
माझ्यात मीठ टाका किंवा थोडं थोडं नॉर्मल. बस बस बस. ओके. कसलं उन्हाचा तडा काय बघितलं का? उन्हा तानाचं रानात इथं हाय बर्फ मागते.
बर्फ टाक.
बारकासा टाक.
चला या ऊस प्यायला, ऊसाची पा ऊसाच्या रसाची पार्टी हाय का नाही रानात?
हम्म.
तर बघा आता रस्सी पिऊन झालं बघा, मस्तपैकी ऊन लागतंय वरनं इतकं. आणि आम्ही बघा गार गार पिलो, लय भारी वाटलं.
मस्त पैकी ऊन लागत असतं अगं, मरणाचं ऊन लागत इथं, डोक्यात ताप बसली.
ऊन लागतंय आणि त्यात मस्तपैकी बर्फ खाल्ला, लय भारी वाटलं. तर चला आता एवढी पाटी भरली, आणखी ही भरायची आणि एवढं. आणखी किती पाच राहिलेत?
थोडं राहिलं.
सात का किती? चार म्हणते हे.
सात वीस पेंड्या राहिलेत ना,
ही चार असतात, वीस असतात वय.
वीस पेंड्या म्हणजे चार पाच उंद.
हा मग तीच म्हणलं की चार पाच उंदर राहिले.
चला चला घेऊ तेवढं पटकन.
तर चला लय वाजलं. तर आज बाजार पण एक वाजत आली, बाजार आहे.
कलिंगड आणलंय काय?
कलिंगड आणलंय.
होय, पण कलिंगड आता एवढं झाल्यावरती,
घरी गेले.
हम्म चला
उन्हातून घरी आल्यावरती. आता उन्हात तानाचं ऊसाच्या रसाची मस्त पार्टी झाली बघा इथं आता. <laughs>
चला आता मी चालले घरी आणि ब्लॉगला पण इथेच एंड करते. बाय बाय करा. तर बघा आता ज्वारीची मशीन आली इकडं, आपली ज्वारी करून घ्यायची आहे. सगळे तिकडले कणस इकडं आणून टाकलेत बघा. आणि आता वाजले संध्याकाळचे चार. तर बघा गावातनं आलेत बघा, ती मामा आल्यात बघा गावातनं ज्वारी करू लागायला. आणि इकडं आपले आहे. तर बघा एवढं आहे बघा ज्वारीचं खळं म्हणतात त्याला. कसं काय भरते बघा मम्मी, पटा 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 भरतात. इकडं बघा ही ना बाहेर येतोय बघा भुसा. एवढी बघा ज्वारी करून झाली आपली. आणि बघा चालूच आहे इकडं. इकडं बघा मम्मी पप्पा गोळा करतात. कसला अवतार झालाय. एवढी झाली बघा आता, एवढ्यात किती होती काय की.